नमस्कार, मी Komal Mohite, तुमचे मार्गदर्शक. आज आपण बघणार आहोत पाच महत्त्वाचे फायनान्शियल थंब रूल जे तुमच्या आर्थिक नियोजनाला सोपं आणि प्रभावी बनवतील. हे थंब रूल तुम्हाला तुमच्या आर्थिक नियोजनामध्ये तुमची बचत, खर्च आणि त्याचबरोबर तुमची गुंतवणूक यामध्ये समतोल साधण्यामध्ये मदत करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सो तुम्ही जर बघितलं असेल तर तुमच्या स्कूल तुम्ही जर बघितलं असेल तर मुलांच्या स्कूलमध्ये, त्याचबरोबर तुमच्या ऑफिसेसमध्ये, तुमच्या स्वतःच्या फॅमिलीमध्ये असे काही रूल ठरवलेले असतील, जे रूल कोणीही मोडत नाही. पण मग त्या रूलचा काही ना काही फायदा नक्कीच होतो, त्यामुळे सगळेजण ते फॉलो करतात. तर फायनान्शियल फ्रीडम जर मिळवायचं असेल किंवा फायनान्शियल लाईफमध्ये आपल्याला पुढे जायचं असेल तर काही रूल्स आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. याने काय होणार आहे, तुम्हाला एखादा इन्व्हेस्टमेंट डिसिजन किंवा एखाद्या गुंतवणुकीचा निर्णय घेण्यामध्ये नक्कीच तुम्हाला मदत होईल. तर आजच्या या व्हिडिओ नंतर नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी क्लिअर होतील, ज्या गोष्टी तुम्ही तुमच्या फायनान्शियल लाईफमध्ये जर अंमलात आणल्या तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. Rule number one, fifty thirty twenty. हा सर्वात महत्त्वाचा रूल आहे. एंटायर फायनान्शियल लाईफमध्ये हा सर्वात महत्त्वाचा. डझंट मॅटर तुमचं इन्कम किती आहे, तुम्ही सॅलराईड आहात, तुम्ही बिझनेस ओनर आहात, तुम्ही हाऊसवाईफ आहात, तरी सुद्धा हा रूल तुम्हाला तंतोतंत लागू पडेल. पण मग तो वापरायचा कसा? तुमचं इन्कम आल्यानंतर फिफ्टी पर्सेंट हे तुमच्या नीडवरती खर्च झाले पाहिजे. नीड म्हणजे तुमचा घर खर्च असेल, तुमचा सिलेंडर असेल, तुमच्या घरामध्ये घरकामाला बाई असेल, तुमचे ई एम आयज असतील, मुलांच्या ट्युशनच्या फी असतील, त्याचबरोबर तुमचे पर्सनल काही खर्च असतील, या सर्व खर्च तुमचा फिफ्टी पर्सेंटमध्ये जायला पाहिजे. म्हणजे तुमच्या इन्कमचा फिफ्टी पर्सेंट हा या सर्व गोष्टींमध्ये ज्या नीड आहेत त्याच्यावरती, नीड म्हणजे गरजेच्या वस्तू ज्या घ्याव्याच लागतील, त्याच्याशिवाय काही होणार नाहीये, याच्यावरती आपला थर्टी पर्सेंट गेला पाहिजे. थर्टी पर्सेंट वॉन्ट्स, वॉन्ट्स म्हणजे बाहेर फिरायला जाणं, फॅमिलीसोबत पार्टीज करणं किंवा एखादी वस्तू खरेदी करणं, काही गॅजेट्स खरेदी करणं, मूवीला जाणं, या सर्व गोष्टी येतात तुमच्या वॉन्ट्समध्ये. वॉन्ट्स म्हणजे केलं तरी ठीक आहे, नाही केलं तरी ठीक आहे, आणि महत्वाचं म्हणजे ते केल्यानं आपल्याला थोडंफार समाधान भेटेल, त्याला म्हणतात वॉन्ट्स. तर तुमच्या इन्कमच्या थर्टी पर्सेंट हे वॉन्ट्सवरती गेले पाहिजे आणि इन्कमच्या ट्वेंटी पर्सेंट कंपल्सरी आपली सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये गेले पाहिजे, कंपल्सरी. आज माइट बी तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर तुमच्या व्हिडिओ बघा बघताय तर याच्या आधी माइट बी तुमचं जे इन्व्हेस्टमेंटचं पर्सेंटेज असेल ते माइट बी फाईव्ह पर्सेंट असेल, टेन पर्सेंट असेल, फिफ्टीन पर्सेंट असेल, तर तो आपल्याला वीस टक्क्यांपर्यंत पोचवायचा आहे. आता तो पोचला नसेल तर तो आपल्याला पोचवायचा आहे.
सो पहिला रूल आहे फिफ्टी थर्टी ट्वेंटी, जो तुम्हाला तुमच्या फायनान्शियल लाईफमध्ये वाढवायचा आहे, जो तुम्हाला तुमचे एक्सपेन्सेस, तुमचे खर्च, तुमचं इन्कम मॅनेज करण्यामध्ये हेल्प करेल. रूल नंबर टू, आता कोविड नंतर शेअर मार्केट, म्युच्युअल फंड या इन्व्हेस्टमेंटचा, या सेव्हिंगचा काय झालेला आहे, ट्रेंड झालेला आहे. तर प्रत्येकालाच असं वाटतं की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, म्युच्युअल फंडमध्ये म्युच्युअल फंड घेतले पाहिजेत, लमसम केली पाहिजे, लिक्विड फंडमध्ये इन्व्हेस्ट केली पाहिजे. पण कुठेतरी मनामध्ये एक भीती राहते की मी मार्केटमध्ये रिस्क घेऊ की नको घेऊ. तर हा रूल तुमच्यासाठी आहे. तर तो रूल असं सांगतो की जितकं तुमचं कमी एज किंवा जितकं तुमचं कमी वय, तितकं तुम्ही मार्केटमध्ये जास्त रिस्क घेऊ शकता. फॉर एक्झाम्पल, रूल हंड्रेड काय सांगतो की तुमचं आज वय let's say आहे तीस, hundred minus thirty is equal to seventy. So seventy percent तुम्ही काय करू शकता, इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता आणि रिमेनिंग थर्टी पर्सेंट तुम्ही गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये, गॅरंटेड फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तुमचं वय फॉर्टी असेल तर हंड्रेड मायनस फॉर्टी, तर सिक्स्टी पर्सेंट अमाऊंट तुम्हाला काय करायचे आहे, इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करायचे आहे आणि रिमेनिंग फॉर्टी पर्सेंट तुम्हाला गॅरंटेड बॉन्ड्स, गव्हर्नमेंट बॉन्ड्स याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचे आहेत. सो हा रूल ऑफ हंड्रेड तुम्ही जर वापरला तर पुढे जाऊन तुम्हाला हे कधी विचारात येणार नाही की मी मार्केटमध्ये किती रिस्क घेऊ. सरळ हंड्रेडमधनं तुमचं करंट एज मायनस करा आणि त्यानुसार जितके काही पर्सेंटेज येतात ते पर्सेंटेज तुम्ही इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता आणि रिमेनिंग तुम्ही डेटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. The rule fifteen to twenty eight life cover rule. Insurance घ्यायचा आहे, फॅमिलीला प्रोटेक्ट करायचं आहे, आपल्या प्रॉपर्टीला प्रोटेक्ट करायचं आहे, लायबिलिटीला प्रोटेक्ट करायचं आहे, आपल्या इन्कमचं रिप्लेसमेंट करायचं आहे, म्हणजे आपल्याला टर्म इन्शुरन्स घ्यायचा आहे, जो जो की बहुत खूप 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 महत्त्वाचा आहे. जर तुम्ही फायनान्शियल जर्नीची तुमची बिल्डिंग उभी करताय तर बिल्डिंगचा पाया काय आहे, तो आहे तुमचा लाईफ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स, फॅमिलीचं प्रोटेक्शन. तर मग प्रश्न येतो की तो आपल्याकडे किती असला पाहिजे. तर सिम्पल रूल आहे की तुमचं वय पंचेचाळीसच्या खाली असेल तर तुम्हाला तुमच्या इन्कमच्या तुम्हाला तुमच्या इन्कमच्या ट्वेंटी टाइम्स इन्शुरन्स घ्यायचा आहे. आणि जर तुमचं वय हे पंचेचाळीसच्या वरती असेल तर तुमच्या इन्कमच्या फिफ्टीन टाइम्स तुमच्याकडे टर्म इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुमचं वार्षिक इन्कम आहे पाच लाख रुपये आणि तुमचं वय आहे थर्टी फाईव्ह, तर इन्कमच्या ट्वेंटी टाइम्स म्हणजे एक करोडाचा टर्म इन्शुरन्स म्हणजे फॅमिली प्रोटेक्शन कव्हर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे.
Next rule, thirty five percent loan rule. आपण लोन घ्यायचा विचार करतो, पण लोन घ्यायच्या आधी तो जो पर्सेंटेज आहे तो आपल्या इन्कमच्या वरती नाही गेला पाहिजे. म्हणजे आपलं इन्कम let's say आहे आपलं वन लॅक रुपीज, तर वन लॅक रुपीजच्या थर्टी फाईव्ह पर्सेंट आपलं फक्त लोन असलं पाहिजे. मग ते तुमचं होम लोन असेल, व्हेकल लोन असेल, पर्सनल लोन असेल, it will not goes above thirty five. त्याच्यावरती जर जात असेल म्हणजे तुमची फायनान्शियल लाईफ थोडीशी डिसबॅलन्स आहे. तर मेक शुअर करायचं की आपलं इन्कमच्या थर्टी फाईव्ह पर्सेंट लोन असलं पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नसलं पाहिजे. जर असेल तर जास्तीत जास्त लोन क्लोज करण्यावरती आपल्याला फोकस करायचा आहे. काही वेळेस काय होतं की आपल्याकडे एखाद्या बँकेचे मॅनेजर येतात, एखादे एजंट येतात, आपल्याला छान पद्धतीने ते एखादी इन्व्हेस्टमेंट समजावून सांगतात की या या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्ट करा, या या प्लॅनमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा, तुम्हाला एवढे रिटर्न दिले जातील after ten years, after fifteen years, after twenty years, after seven years असं सांगितलं जातं. आणि आपणही त्याच्यावरती ॲग्री करतो आणि ती इन्व्हेस्टमेंट करतो. पण डाऊन the line आपल्याला ते एक्सपेक्टेड रिटर्न आपल्याला भेटत नाही. त्याच्यानंतर मग आपण विचार करतो, अरे यार मला चुकीची इन्व्हेस्टमेंट दिली गेली होती. तर मग तुम्ही म्हणाल की मॅडम आम्ही कसं अंडरस्टँड करून घेणार की मग ही इन्व्हेस्टमेंट किती महिन्यांमध्ये, किती वर्षांमध्ये डबल होईल? तर सिम्पल रूल आहे रूल ऑफ सेव्हन्टी टू. म्हणजे कोणीही कधीही तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला काही जणांनी सांगितलं की याच्यामध्ये दहा टक्के रिटर्न आहे, याच्यामध्ये पंधरा टक्के रिटर्न आहे, पाच वर्षामध्ये डबल होणार आहे, दहा वर्षामध्ये डबल होणार आहे, असं जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा सिम्पल रूल तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये ठेवायचा आहे, रूल ऑफ सेव्हन्टी टू. तो काम कसा करतो? तो सेव्हन्टी टू डिवायडेड बाय जो काही तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट सांगितलेला आहे. फॉर एक्झाम्पल मी इथे घेतलेला आहे seventy two divided by twelve, म्हणजे एखाद्या इन्व्हेस्टमेंटमधून मला बारा टक्के रिटर्न भेटणार आहे. तर मग ती इन्व्हेस्टमेंट माझी किती वर्षात डबल होणार आहे? सहा वर्षामध्ये. तर आपल्याला सिम्पल समजून घ्यायचंय की कोणी जर आपल्याला येऊन सांगत असेल की तुम्हाला याच्यामध्ये आठ टक्के रिटर्न भेटते, तुम्हाला याच्यामध्ये पंधरा टक्के रिटर्न भेटते, तुम्हाला याच्यामध्ये वीस टक्के रिटर्न भेटतील, तर मग तुम्हाला सिम्पल कॅल्क्युलेशन करायचं आहे. सेव्हन्टी टू डिवायडेड बाय जो काही रेट ऑफ इंटरेस्ट त्यांनी सांगितलेला आहे तो तिथे तुम्हाला टाकायचा आहे आणि इक्वल टू जे काही नंबर ऑफ इयर्स येतील तेवढ्या वर्षांमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट ही काय होणार आहे, डबल होणार आहे. एक गोष्ट सुद्धा तुम्हाला इथे अंडरस्टँड होईल की एखादं जर येऊन तुम्हाला सांगत असेल तीन वर्षामध्ये तुम्हाला डबल करून देतो, तर तुम्ही त्याचं क्रॉस कॅल्क्युलेशन सुद्धा करू शकता. तीन वर्षामध्ये डबल म्हणजे किती रिटर्न्स तुम्हाला देतील, खरंच त्याच्यामध्ये तेवढे रिटर्न्स भेटतील का? तर जर नाही असं वाटत आहे तर आपल्याला ती इन्व्हेस्टमेंट करायची नाहीये.
सो I hope हे मोस्ट इम्पॉर्टंट पाच फायनान्शियल थंब रूल तुम्हाला अंडरस्टँड झाले असतील. तुम्हाला याच्यातला कोणता रूल आवडला आहे हे मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं तुम्हाला माहीत आहे. तुमच्यापर्यंत न ठेवता तुमच्या फ्रेंड्सपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत, तुमच्या कलिगपर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांचेसुद्धा फायनान्शियल डिसिजन घेताना त्यांना या चुका नाही झाल्या पाहिजेत आणि हा व्हिडिओ त्यांना हेल्प करेल. So thank you so much हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.